रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आपले विचार व्यक्त करतील. आपली श्रद्धांजली अर्पण करतील.
मागवा थोडं, म्हणजे निघायला जागा थोडं.
पाटील, पाणी पाजलं का?
येऊन जा ना खाली, येऊन जा.
मला असं वाटते की
खाली उतरा, बरं. 2 मिनिटं थांबा.
श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
एक मिनिट सर, चालू ठेवा, चालू ठेवा, एक मिनिट चालू ठेवा, चालू ठेवा. एक मिनिट चालू ठेवा सर, चालू ठेवा. एक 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 मिनिट चालू ठेवा, चालू ठेवा, एक चालू ठेवा. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ शांती शांती शांती.
कोणता फोन होता?
अमर रहे, अमर रहे तुकाराम भाऊ, तुकाराम भाऊ,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
तुकाराम बिडकर जे आहेत ते माझे अतिशय जुने सहकारी, कदाचित 40-45 वर्षापासूनची त्यांची माझी ओळख शिवसेनेत असल्यापासून. आणि मला आठवतं की महापौर असताना महापौर बंगल्यावर बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांच्या समोर तुकाराम भाऊची जी जय बजरंग व्यायामशाळा, त्यातल्या मुलं मुलींनी जे आहे एक मोठा कार्यक्रम ठेवला. तीन कमठ्यांना जे आहे लांबवरचा जो आहे हार कसा काही तोडावा वगैरे वगैरे, आणि ते सगळं पाहून, कौशल्य पाहून बाळासाहेबांनी सुद्धा फार मोठी एक रक्कम जी आहे त्यांना त्यांनी सांगितलं, अशा मुला मुलींना तुम्ही तयार करा. आणि एक व्यायामशाळा ज्या आहेत त्यातून त्यांनी जे आहेत निर्माण केल्या, मुलांना शिकवत आहे. राजकारणामध्ये ते विदर्भ महामंडळाचे जे आहेत, वैधानिक महामंडळाचे अध्यक्ष राहिले, आमदार राहिले, पण त्यापेक्षाही त्यांचा वावर जो आहे हा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये फार मोठा होता. 1999पासून ते महात्मा फुले समता परिषदेबरोबर माझ्याबरोबर काम करायचे आणि त्यांच्या महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्षसुद्धा होते. त्यांनी देवकीनंदन गोपाला वगैरे किंवा सत्यशोधक वगैरे अशा काही सिनेमामध्ये जे सामाजिक विषय हाताळणारे काही चित्रपट त्याच्यामध्ये सुद्धा काही निर्माण केले, काही स्वतः त्याच्यामध्ये त्याने भूमिकासुद्धा केली. एक 2-3 महिन्यापूर्वी त्यांना असाच ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मेंदूला मार बसला. त्यांना मुंबईला आपण नेलं आणि नंतर ते पूर्णपणे बरे झाले. त्यांना औषध पाणी मुंबई हॉस्पिटलमध्ये देण्यात आलं, ऑपरेशन करण्यात आलं आणि 100% ते बरे झाले. आणि काल पुन्हा एकदा अशाच ॲक्सिडेंटमध्ये ते गेले की डॉक्टरकडे जायला सुद्धा त्यांनी संधी दिली नाही. एक माझ्या दृष्टीने आमचा एक खंदा सहकारी आणि या विभागातला एक चांगला कार्यकर्ता, सामाजिक, राजकीय, साहित्यिक क्षेत्रामधला, क्रीडा क्षेत्रामधला असा कार्यकर्ता, त्याचं अचानक आपल्यातून निघून जाणं ही अतिशय दुःखदायक अशी घटना आहे. मी माझ्या वतीनं, समता परिषदेच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करतो.
ते हरी नरके, आता नंतर तुकाराम भोये, ओबीसी चळवळीचं फार मोठं नुकसान एक समजलं जात आहे.
ते खरं आहे, हरी नरके सुद्धा गेले, तुकाराम भाऊ पण गेले आहे. दुःखद आहे मोठं, त्याला काय तोंड द्यायला प्रयत्न तर करू, उभं तर राहिलंच पाहिजे आपण सर्व.